लई आठवण येते यांची. एक फोन करून बघते, उचलला तर उचलला. त्यांचा आवाज ऐकून मनाला जरा समाधान तरी वाटेल. हॅलो.
हॅलो.
अहो, आठवण येते लय तुमची.
मग काय करू मी आता?
अहो, येऊन जा ना एकदा भेटायला मला.
टाईम नाही माझ्याकडं.
अहो, आता वर्ष झालं ना तुम्हाला जाऊन, मला भेटायला तर या ना.
कळतंय मला वर्ष झालं, पण सुट्ट्या तर पाहिजे.
आपण एका दिवसासाठी का होईना या ना तुम्ही.
अजून 2 वर्ष येऊ शकत नाही.
अहो, इतकं कामामागे पळून काही फायदा नाही हो.
सुट्ट्या तर भेटल्या पाहिजे ना मला. सुट्ट्या भेटल्या तर येईन मी, नाही भेटल्या तर कसं येणार आहे?
अहो, मला लय आठवण येते तुमची, लय एकटं एकटं वाटतं.
नंतर बोलतो मी, मला मीटिंगला जायचं, ठेव.
कोण आहे? अरे यार, कोण आलं? कोण तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कोण तुम्ही?
ते तुम्ही खाली बोर्ड लावलं आहे ना की रूम भाड्याने देता असं?
हां हां, तुम्हाला पाहिजे आहे का?
हो, मला पाहिजे.
बसा ना, बसा. आहे रूम आमच्याकडे रेंटने. हा जो रूम आहे ना माझा, त्याच्या बाजूचा रूम आहे.
हां. अच्छा.
हं. तुम्ही एकटेच राहता?
हो, मी एकटाच आहे सध्या. ते काय आहे ना, मी गावाकडं होतो आणि आताच नवीन नवीन जॉब लागला आहे सिटीमध्ये, तर मग त्याच्यामुळे मी आलो आहे.
हं. अच्छा अच्छा, बरं बरं.
हां.
ठीक आहे, काही हरकत नाही मला.
हां ते.
तसंही मला बॅचलरच पाहिजे होते. काय आहे ना, ते आम्ही दुसऱ्या फॅमिलीवाल्यांवरती विश्वास नाही करत.
अच्छा. ते म्हटलं की डिपॉझिट आणि भाडं किती राहील त्याचं?
डिपॉझिट तर साहजिकता 10,000 असतं आणि भाड्यामध्ये तुम्हाला 5,000 रुपये असेल भाडं आणि कमी वगैरे होऊन जाईल.
10,000. हे बघा, डिपॉझिट तर माझ्याकडे 10,000 नाही आहे आणि 5,000 रुपये भाडं मला परवडणार नाही. हे बघा, मी 3,000 रुपये भाडं देईल आणि 5,000 रुपये डिपॉझिट देऊ शकतो मी.
रूम खूप मोठं आहे. 3,000 रुपये भाडं नाही परवडणार तुम्हाला. कमीत कमी 4,500 रुपये तरी द्यावे लागतील, तेव्हाच तुम्हाला राहता येईल. आणि विदाऊट डिपॉझिट कसं काय तुम्ही म्हणता? तुम्ही रेंट द्या मग पहिल्या महिन्याचं.
ठीक आहे, चालेल. ते बघायला मिळेल का रूम?
हां, बघायला काय, आता तुम्हाला दाखवूनच देते मी, चला.
हां.
या.
या. हे रूम आहे. इथे सामान असू द्या, माझंच आहे.
अच्छा.
तुम्ही वापरू शकता माझ्या वस्तू.
ठीक आहे, चालेल. अहो, बरं झालं बरं का, गादी आहे तुमची आणि बेड पण आहे.
ॲक्च्युली हा रूम आम्हीच वापरत होतो, पण मग माझे हजबंड आता तिकडे गेले, USAला जॉब करतात ते, तर त्याच्यामुळे मी हा रूम बंदच करून ठेवला, म्हणून रूम रेंटने द्यायला काढला मी हा.
हां. अच्छा. हां.
तसे आहेत अजून आमचे 2-3 घर आहेत.
अच्छा अच्छा.
करा तुम्ही आराम मग, ठीक आहे.
हो.
आणि जो बाहेरचा नंबर होता ना माझा बोर्डवरचा, त्याच नंबरवर तुम्ही पैसे टाकून द्या, 4,500 रुपये, ठीक आहे.
हम्म. बरं ठीक, हो ठीक आहे, चालेल.
पण पुढच्या महिन्यात डिपॉझिट लागेल हा.
हो हो हो, देतो मी डिपॉझिट.
कसं ह्या महिन्यात मी तुम्हाला समजून घेत, पुढच्या महिन्यात तुम्हाला रेंट आणि डिपॉझिट टायमावर द्यावंच लागेल, ठीक आहे.
हो हो, अहो ते पुढच्या महिन्यात माझी सॅलरी होऊन जाईल, मग देऊन टाकेल मी.
बरं बरं, चला करा मग आराम.
ठीक. चला, बरं झालं. मी म्हटलं गादी वगैरे विकत घ्यावी लागल, पण बरं आहे यांची गादी आहे. आता थकलोय, आराम करतो थोडं.
येऊ का मध्ये?
हा या ना.
आराम करत होते का तुम्ही?
हा.
मी म्हटलं आता तुम्ही एवढं ट्रॅव्हल करून आलेत तर तुम्हाला चहा द्यावा.
हां हां. अरे बरं झालं.
कसं इथं गॅस वगैरे आणला नाही ना तुम्ही?
हां हां.
तुम्ही काहीच सामान नाही आणलं हो सोबत, फक्त कपडे घेऊन आले.
अहो काय आहे, ते मला स्वयंपाक वगैरे बनवता नाही येत, मग मी मेस लावली ना आता.
हम्म. अच्छा, मेस लावली आहे का तुम्ही?
हो हो.
चांगलं केलं, चांगलं केलं.
हम्म.
पण कसं आहे, मेसचं जेवण आणि घरचं जेवण याच्यात खूप फरक असतो.
हा ते पण आहे. तुम्ही एकटेच राहता का घरात?
हां, अहो माझे हजबंड आहे ना, ते तुम्हाला सांगितलं ना मी USAमध्ये जॉब करता, आणि त्यांचे फॅमिलीवाले तर पहिलेपासूनच गावालाच राहता, तर म्हणून आता राहावं लागतं एकटं.
हां, USA. हां. अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
तसं हे बघा, तुमचे मिस्टर तुम्हाला कॉल मेसेज वगैरे करता का?
खरं तर नाही, त्यांना टाईम नाही मिळत ना ॲक्च्युली, खूप कामात असतं ते. आता वर्ष झालं त्याच्यामध्ये त्यांचा फक्त 2-3 वेळाच फोन आलेला आहे.
अच्छा. अरे बापरे. हे बघा, माझा एक मित्र होता दिलीप नावाचा.
हम्म, हम्म,
तर तो म्हणजे चांगला शिकला वगैरे वगैरे नाही का, इकडं लग्न केलं आणि त्याला अमेरिकेत जॉब लागला.
हम्म.
आता त्यांची रिक्वायरमेंट होती की फक्त तुम्हाला एकट्याला यावं लागेल.
हां.
हम्म. तर मग हा एकटा गेला आणि तुम्हाला माहिती आहे अमेरिकेत त्या गोऱ्या गोऱ्या मुली असतात.
हम्म.
तर याने काय केलं, म्हणजे त्याला एक मुलगी आवडली, त्या मुलीला तो आवडला आणि पडला त्या पोरीच्या प्रेमात.
अय्या, मग बायकोचं काय झालं त्याच्या?
अहो बायकोचं काय, बायको आता वाट बघते त्याची की आज येईल, उद्या येईल, परवा येईल, महिन्याभराने येईल, वर्षभराने येईल, पण तो अजून पण गावाला आला नाही. आणि त्याने काय केलं माहिती का तिकडं?
काय?
त्याने त्या मुलीसोबत लग्न करून घेतलं.
अय्या, बिचारी बायको, ती अजूनही वाट बघत असेल त्याची.
हा.
तिला माहीतच नाही ना वाटतं.
हा, तिला काहीच माहिती नाही अजून की त्याने लग्न केलं किंवा त्याला गर्लफ्रेंड होती आणि तो कुठं जॉब करतो ते पण माहिती नाही. फक्त एवढं माहिती की अमेरिकेत जॉब करतो.
बिचारी बाई. पण तुम्हाला सांगू का, माझा नवरा नाही बरं का तसा. माझा नवरा ना माझ्यावर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो ना, खरं सांगते.
अच्छा, बरं किती दिवस झाले तुमच्या नवऱ्याला जाऊन तिकडं?
आता वर्ष 2 वर्ष होत आले.
2 वर्ष ना?
हां,
2 वर्षात किती वेळेस त्यांनी कॉल मेसेज केलाय तुम्हाला?
2-3 वेळा केला त्यांनी मला कॉल.
अच्छा, 2-3 वेळेस ना?
हो.
मग तुम्हाला काय गॅरंटी की त्यांनी लग्न केलं नसेल तिकडं?
अहो, पण तसं काही बोलले नाही ते मला.
मग माझ्या मित्राने थोडी सांगितलं त्याच्या बायकोला. हे काही सांगायची गोष्ट असते का? आता त्या बाईने त्याला गांडीवर लात मारून हाकलून दिलं तर तो इकडे येऊन राहू शकतो ना त्याच्या बायकोसोबत.
हां.
तुमच्या नवऱ्याने पण केलं असेल 100% लग्न. कारण हो, तिकडे जाऊन ना त्या पोरी अशा जाळ्यात फसवता माणसांना.
काय बोलता? माझ्या नवऱ्याने लग्न केलं?
हा, तुमच्या नवऱ्याने लग्न केलं तिकडे एका सुंदर मुलीसोबत, एकदम अशी गोरी पान मुलगी.
अहो, पण तुम्हाला कसं माहिती?
कारण माझ्या मित्राने केलं ना तसं. आणि सगळे जेवढे पण इंडियामधले लोक जाता ना अमेरिकेत, त्या मुली त्यांना जाळ्यात पाडता आणि त्यांच्यासोबत लग्न करता, पैसा घेऊन टाकता, पैसा उडवता. अहो वहिनी, रडू नका तुम्ही, रडू नका, मी आहे ना.
माझ्या नवऱ्याने मला धोका दिला.
अहो तुम्ही रडू नका, मी आहे ना. हे बघा, तुमच्या नवऱ्याने धोका दिला पण मी तर लग्न करेल ना तुमच्यासोबत.
तुम्ही?
हो.
अहो, काय बोलताय तुम्ही हे?
अहो बघा, माझं पण लग्न झालेलं नाही आहे आणि आता मला चांगला जॉब पण आहे, 50,000 रुपये महिना कमवतो मी. तर मग मी करतो ना तुमच्यासोबत लग्न.
तसं पण तुमच्या नवऱ्याने आता तिकडे लग्न केलंच आहे, मग तुम्ही कशाला विचार करता?
बरोबर आहे. मी पण नाही करणार त्यांचा विचार. मी करेल तुमच्याशी लग्न.
हा, बरं ऐका ना, तुमचा नवरा किती दिवस झाले गेला?
हं,
2 वर्ष ना?
हं.
2 वर्षात तुम्ही प्रेम वगैरे नाही केलं ना?
नाही.
मग चला ना, आज करू प्रेम.
प्रेम.
हम्म. हम्म.
खूप छान वाटलं तुमच्यासोबत. मी ना 2 वर्षापासून प्रेम नव्हतं केलं. ते मला भेटायलाच येत नाही ना त्याच्यामुळे.
हम्म. पण आता भारी वाटलं ना?
हो.
आता मी तुम्हाला रोज असंच प्रेम देत जाईल.
हं.
हम्म?
माझा फोन वाजतोय. मिनिट हं. अहो, नवऱ्याचा फोन.
अहो जाऊ द्या, नका उचलू, कशाला उचलता, जाऊ द्या.
अहो, एकदा विचारून तर किती काय झालं नेमकं.
बरं उचला मग.
हॅलो, काय हो?
हॅलो.
बोला ना.
काय करतीये?
काही नाही हो, बसली होती.
अच्छा, ऐक ना.
हां.
मी आहे ना घरी येतोय.
काय?
हो.
घरी येत आहे तुम्ही?
हो.
कधी?
उद्या.
उद्या घरी येत आहे तुम्ही?
हो.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
काय झालं?
नाही नाही, अहो काही नाही.
अरे तुला आठवण येत होती म्हणून येत होतो.
तुम्ही लग्न केलं ना?
काय बोलती येड्यासारखं?
अं?
काय येड्यासारखं बोलतीये तू? कोणी लग्न केलं?
अहो, तुम्ही मला भेटायलाच येत नव्हते म्हणून मला वाटलं लग्न केलं तुम्ही असं तिकडे.
येडी का तू? इथं मला सुट्ट्या भेटत नव्हत्या म्हणून येत नव्हतो मी. आता सुट्ट्या घेतल्या, बोललो बॉस सोबत काहीतरी थोडं समजावलं त्यांना, मग तेव्हा त्यांनी सुट्ट्या दिल्या. उद्या येतोय मी घरी तुला.
मी करते तुम्हाला फोन. हां, या उद्या तुम्ही.
हां.
हां हां.
ऐका, माझ्या नवऱ्याने काही लग्न वगैरे नाही केलेलं आहे.
अरे वा, मग तर एकदम चांगलं झालं, तुम्ही तर नशीबवान आहात.
अहो, पण आता जे झालं ते काय?
मग ठीक आहे ना, आता तुम्ही एवढे 2 वर्ष आले, काही केलं नव्हतं म्हणून.
हे बघा, तुम्हाला सांगून देते मी, माझा नवरा येतोय आता, तर आता आपलं काही होऊ शकत नाही.
अहो अहो अहो, ओ ओ ओ वहिनी, अरे यार, कुठून हिचा नवरा मध्ये टपकला.
चांगलं फसवलं होतं हिला मी जाळ्यात माझ्या. हिची पूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची होती, पण हा मध्येच टपकला. हिला माहितीच नाही की हिचा नवरा माझा खूप चांगला मित्र आहे. पण जाऊ द्या आता, ती मला ओळखत नव्हती पण तिचा नवरा तर ओळखतो ना मला. मला ना लगेच निघावं लागेल आता. नको उगाच कशाला प्रॉब्लेम.